आज आपण अंड्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी तीन अंडे घेतलेले आहेत आणि दोन कांदे. चला आता आपण कांदे चिरून घेऊ. मी तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात कांदा टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये आबडधोबड कुटलेलं लसण टाकू. आता आपण अंडे फोडून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकू, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आपला कांदा तळलेला आहे. आता आपण त्याच्यावरती हे अंडे टाकून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित हलवू. आता आपण ह्याच्यावर थोडंसं तेल टाकू. आपली अंड्याची चटणी बनून तयार आहे. आता आपण गॅस बंद करू.